सकाळ झाली की प्रत्येकाला प्रश्न पडतो की नाश्त्याला काय करायचं, आणि हा नाश्त्याला काय करायचा प्रश्न सोडवण्यासाठी रेग्युलरली आपल्या घरामध्ये 3 पदार्थ प्रामुख्याने केले जातात. त्यातला पहिला म्हणजे शिरा, पोहे आणि उपीट. तसं पाहायला गेलं तर आपल्या रेसिपी शोवरती बरेच निरनिराळे पदार्थ आपण शेअर केलेले आहेत जे की आपण नाश्त्यासाठी करू शकतो, पण घाई गडबडीच्या वेळेस मात्र हेच 3 पदार्थ हमखास आपल्या डोळ्यासमोर येतात. पण त्याच्यामध्येही जेव्हा आपण उपीट करायला घेतो त्यावेळेस ते उपीट बऱ्याचशा जणांना वाटतं की माझं म्हणावं असं परफेक्ट होत नाही. का होत नाही, कशामुळे होत नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण आपल्या या recipe show मध्ये पाहणार आहोत. चला तर मग परफेक्ट अशा पद्धतीचं उपीट कसं करायचं हे पाहूयात. सगळ्यात अगोदर इथं आपण एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी टाकत आहे बारीक रवा 1 कप. आता बऱ्याचशा जणांना हा प्रश्न पडतो की उपीट करताना बारीक रवा वापरायचा की मोठा रवा वापरायचा. जनरली काय होतं, ज्यावेळेस आपण शिरा करतो ना त्यावेळेस थोडासा मोठा रवा वापरायचा, म्हणजे ते छान असा होतो शिरा तयार. आणि ज्यावेळेस आपण उपीट करतो त्यावेळेस बारीक रवा वापरायचा, म्हणजे मौसूद अशा पद्धतीचं आपलं उपीट तयार होतं. तसं बघायला गेलं तर बारीक किंवा मोठा घरामध्ये जो रवा अवेलेबल असतो तो आपण रेग्युलरली वापरतो, पण नाश्ता सेंटरमध्ये मात्र बारीक रवा वापरतात. साधारण 2-3 मिनिट मीडियम फ्लेमवरती हा रवा आपण भाजून घेतलेला आहे आणि हलका असा भाजून घेतला की याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे तेल. तेल टाकल्यामुळे हा रवा पटकन भाजला जातो. आणि भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा जो रवा आहे तो व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे, कारण की जर रवा व्यवस्थित भाजला गेला नाही तर तुम्ही ज्यावेळेस उपीट खाता तर त्यावेळेस ते खूप चिकटसर होतं. तर त्याच्यामुळे मौसूद तर उपीट झालं पाहिजे, पण त्याचबरोबर ते व्यवस्थित असं शिजलं गेलं पाहिजे, त्याची चव व्यवस्थित लागली पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थितपणेच हे भाजून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही आपला रवा बघू शकता, मस्त याला घवाळ रंग आलेला आहे, व्यवस्थित असा हा भाजला गेलेला आहे. काढून घेऊयात. रवा भाजून घेतलेला आहे. आता आपण फोडणी देतोय, तर त्याच्यासाठी तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये आपल्याला टाकायचंय जिरं, त्याचबरोबर कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा असा हाताने चिरून टाकायचा किंवा तोडून, म्हणजे काय होतं, एकतर तो कढीपत्ता खाल्ला सुद्धा जातो, कोणी असं निवडून बाजूला काढत नाही. आता याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा.
आज मी काय केलेलं आहे, इथं कच्चे शेंगदाणे वापरते, तर त्याच्यामुळे कांदा ज्या स्टेजला आपण टाकलेला आहे तेव्हाच आपल्याला हे कच्चे शेंगदाणे टाकायचे, म्हणजे व्यवस्थित असे ते तळले जातात. जर तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले असतील तर थोडंसं आणखीन पुढे गेल्यानंतर सुद्धा टाकले तरीही चालतील. आपला कांदा आणि हे शेंगदाणे तळसतायत तोपर्यंत आणखीन एक महत्त्वाची टीप, तर ती म्हणजे ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचे नाश्त्याचे पदार्थ करतो तर त्यावेळेस त्याची फोडणी खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळे तेलामध्ये टाकलेली जिरी आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर फुलल्यानंतरच पुढची प्रोसेस करायची, म्हणजे आपल्या नाश्त्याला छान अशी चव येते. बऱ्याचशा जणींच्या बाबतीत काय होतं, ज्यावेळेस उपीट किंवा उपमा करायला घेतला जातो तर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, त्या व्यवस्थित फोडता येत नाहीत. तर गुठळ्याच होऊ नयेत याच्यासाठी मी एक छान अशी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर ती म्हणजे इथं आपली फोडणी तयार होतीये तोपर्यंत एका दुसऱ्या शेगडीवरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. पाणी किती घ्यायचं, तर आता आपण रवा घेतलेला आहे 1 कप, तर त्याच्या तिप्पट म्हणजे आपल्याला 3 कप पाणी वापरायचंय. बोलता बोलता इथं बघा तुम्ही कांदा देखील व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर लगेच याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते आणि हिरवी मिरची तुम्ही बघू शकता थोडीशी मोठी कट केलेली आहे. काय होतं, लहान मुलं ज्यावेळेस उपीट खातात ना तर त्यावेळेस त्यांना त्या मिरच्या निवडता आल्या पाहिजेत. जर खूप बारीक आपण चिरल्या तर मग त्या एखाद्या घासामध्ये जाण्याची शक्यता असते आणि मग लहान मुलांचं तोंड भासतं, तर त्याच्यामुळे अशा थोड्याशा मोठ्या करून टाकायच्या. टोमॅटो आणि हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आपल्याला वरनं तर कोथिंबीर टाकायचीच आहे, पण फोडणीत कोथिंबीर टाकल्यामुळे कोथिंबीरीचा जो फ्लेवर आहे तो आपल्या उपीटला येतो, तर त्याच्यामुळे थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची हळद, हलवून घ्यायचंय. रेग्युलरपणे उपीट करताना काय केलं जातं, आता या स्टेजला याच्यामध्ये आपण पाणी ओततो, पण आज आपण तसं करणार नाहीये, कारण की आपल्याला गुठळ्या विरहित असं आपलं उपीट तयार करायचंय. तर त्याच्यामुळे आता फोडणीमध्ये आपण हा भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा एकदा. तर रवा व्यवस्थित असा याच्यामध्ये आपण एकत्रित केलेला आहे. आता मी काय करते, इकडचा गॅस बंद करते, ज्याच्यावरती आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. हे गरम पाणी याच्यात ओतायचंय. ओतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळेस आपण गरम पदार्थामध्ये गरम पाणी ओततो तर त्यावेळेस वाफ निघते खूप मोठ्या प्रमाणात, तर ते थोडंसं सांभाळून करायचंय. एक दुसऱ्या हाताने तुम्ही असं फिरवत राहिलात तरीही चालेल.
अगोदर हे व्यवस्थित असं हलवून घेते आणि शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ते ओतते. मीठ टाकायचं राहिलेलं आहे आपलं, ते पण टाकून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपलं हे उपीट झालेलं आहे आणि थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, तर ते देखील ओतून घेते आणि एकदा हलवून घ्यायचंय. आणि लगेच हातासारखं याच्यामध्ये आपण मीठ पण टाकून घेऊयात, म्हणजे एकत्रित करायला बरं पडेल. जवळजवळ हे शिजलेलंच आहे, पण काय करायचं तरी पण एखाद मिनिट याला वाफ द्यायची, म्हणजे कुठल्याही प्रकारचा कच्चेपणा म्हणा किंवा थोडीशी त्याची चव जी आहे ती बदलते झाकून ठेवल्यामुळे. खूप जास्त वेळ नाही, अगदी 1 ते 2 मिनिट लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचं. 2 मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं उपीट तयार झालेलं आहे. अप्रतिम अशा पद्धतीचा रंग आलेला आहे. इथं बघू शकता आणि छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. चला तर मग उपीट तयार झालेलं आहे म्हटल्यानंतर वाट कशाची पाहायची, सर्व करायला घेऊ. अप्रतिम अशा पद्धतीचं हे उपीट झालेलं आहे. उपीट परफेक्ट साधण्यासाठी अगदी मोजक्याच गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हे जे उपीट आहे ते मऊसूद झालंय पण चिकट झालेलं नाहीये, कारण की आपण तो रवा व्यवस्थित असा भाजलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे याची जी फोडणी आहे ती अगदी करेक्ट खमंग अशी बसलेली आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे, वाफललं गेलेलं आहे. तर याच्यापेक्षा महत्वाच्या गोष्टी काहीच नसतात. परफेक्ट उपीट होण्यासाठी याच महत्वाच्या टिप्स आहेत आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दरम्यान सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी लक्षात ठेवा. उपीट करताना त्या गोष्टी अंमलात आणा. तुमचं उपीट सुद्धा अगदी सेम तशाच पद्धतीचं होईल ज्या पद्धतीचं nasta सेंटर किंवा लग्नाच्या समारंभामध्ये nasta म्हणून आपल्याला दिलं जातं. सोप्यातल्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी recipe show ला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून रोज रात्री 9 वाजता जेव्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्या समोर येते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.